शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मिरजेत गोळीबार प्रकरणातील आणखी दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. गोळीबारात वापरलेली पिस्तूल जप्त. जुन्या वादातून मिरजेतील मंगळवार पेठेत चर्चजवळ दोन गटात हाणामारी झाली होती. यावेळी सलूनची तोडफोड करीत एकावर देशी पिस्तूलमधून गोळीबार करण्यात आला होता. या प्रकरणी शहर पोलिसात चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील मुख्य संशयित गणेश कलगुटकी याला पोलिसांनी अटक केली होती. त्याला गुरुवारी न्यायालयासमोर हजर केले असता 6 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबत माहिती अशी की मिरजेतील चर्च जवळील सलून दुकानात रोहन संजय कलगुटकी, वय 24, राहणार वडरगल्ली मिरज बसला होता. संशयित गणेश उर्फ निहाल कलगुटकी, चेतन कलगुटकी दोघे राहणार वडरगल्ली मिरज, अमीर फौजदार राहणार माणिकनगर मिरज व सूरज कोरे राहणार ढेरे गल्ली मिरज असे चौघेजण आले. पूर्वीच्या वादातून गणेश याने पिस्तूलमधून रोहनवर गोळीबार केला. ती गोळी फिर्यादीने चुकवली. संशयित तिघांकडून त्याच्यावर कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न झाला असल्याची फिर्याद रोहन यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत मिरज शहर पोलिसात चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य संशयित गणेश कलगुटकी याला पोलिसांनी अटक केली असून गणेश याला न्यायालयाने 6 दिवस पोलीस कोठडी दिली आहे. या गुन्ह्यातील फरार आरोपीमधील आज दोन आरोपी रितेश उर्फ अविनाश कुरणे, राहिल शेखला अटक करण्यात मिरज शहर पोलीस ठाण्याला यश आले आहे. या दोघांना 5 दिवसाची पोलीस कोठडी देखील मंजूर झाली आहे. यावेळी गोळीबारात वापरलेली गावठी पिस्तूलही पोलिसांनी जप्त केली आहे. तरी पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहेत. जप्त केलेले गावठी पिस्तुलातून फायरिंग झालेले पिस्तूल संबंधित आरोपीने कुठून खरेदी केले? अशा पद्धतीचे रॅकेट मिरज परिसरात कोण चालवत आहे? देशी बनावटीचे गावठी पिस्तूल विकणाऱ्या आंतरराज्य टोळीचा संबंध येथे येतो का? याबाबत पोलिसांनी मौन बाळगल्यामुळे या प्रकरणाचा सखोल खुलासा पोलीस प्रशासन करणार आहे की नाही, असा सवाल मिरजकर नागरिकातून उपस्थित होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.